नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची गोष्टमध्ये आपण पाहूयात की टोमॅटोसाठीचा बेसल डोस कसा निवडावा, कोणता निवडावा याची माहिती आपण याच्यातून घेऊ. बेसल डोसचा जर आपण विचार केला तर पीक लागवडीपूर्वी आपण ती खतं आपल्या जमिनीमध्ये देत असतो आणि त्याच्यामुळे ही खतं आपल्या पिकाला योग्य काळामध्ये उपलब्ध राहणं खूप गरजेचं असतं. आणि याचा जर विचार केला तर आपल्याला पिकाला लागणारे अन्नद्रव्य आणि त्याचे गुणधर्म आणि आपली जमिनीच्या सॉइल प्रॉपर्टी हे सगळं माहिती असणं गरजेचं आहे. यासाठी माती परीक्षण करा. माती परीक्षणानुसारच आपल्याला ही अन्नद्रव्य कोणती द्यायची ते आपण निवडू शकतो. याच्यापैकी phosphorus, potash, calcium, magnesium, sulphur ही पाच अन्नद्रव्यच आपण बेसिल बेसल डोसमध्ये देऊ शकतो. इतर अन्नद्रव्य आपण बेसल डोसमध्ये दिले तर त्याचा फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्त होऊ शकतो. याचा याचं अधिक विश्लेषण आपल्याला जर पाहायचं असेल तर आपला FruitwalaBagayatdarच्या यूट्यूब चॅनलवरती टोमॅटोसाठीचा बेसल डोस हा व्हिडिओ नक्की पहा. याच्यामध्ये आपण सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. याच्यासाठी आपलं FruitwalaBagayatdar YouTube channel subscribe करा, FruitwalaBagayatdar face Facebook page follow करा. धन्यवाद.